श्रोतेहो नमस्कार. कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्रासाठी 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारी दरम्यान जिल्हाभर विशेष मोहीम राबवण्यात आली. या निमित्तानं डॉक्टर शिवाजी आलदर आज आपल्या भेटीला आले आहेत. सर सध्या जिल्हा कुष्ठरोग अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. सर, आकाशवाणी सांगलीच्या कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद मॅडम. नमस्कार मंडळी.
सर, पहिलाच प्रश्न असा येतो की कुष्ठरोग म्हणजे नक्की काय?
खूपच चांगला प्रश्न विचारला मॅडम. तर या मोहिमेच्या अनुषंगाने आपण कुष्ठरोगाच्या बाबत जी काही जिल्हाभर जनजागृती करणार आहे, तर त्या जनजागृती दरम्यान जिल्ह्यातल्या सर्व लोकांना कुष्ठरोग म्हणजे काय किंवा कुष्ठरोगाबद्दल जे काही गैरसमज, समज जे समाजामध्ये पसरलेले आहेत त्याचं निराकरण करण्यासाठी आज मी येथे उपस्थित झालेलो आहे. तर कुष्ठरोग म्हणजे काय? तर कुष्ठरोग हा मायकोबॅक्टेरियम लेप्रे या जीवाणूमुळे होणारा संसर्गजन्य रोग आहे. तर हा जो रोग आहे तो एकमेकापासून दुसऱ्याला, तिसऱ्याला हा पसरत जातोय. तर ही साखळी जी आहे ती आपल्याला खंडित करण्यासाठी ही जनजागृती मोहीम किंवा इतर सगळ्या ज्या मोहीम आहेत त्या राज्य शासनामार्फत राबवल्या जातात. तसंच आता मगाशी मॅडम यांनी सांगितलं की बाबा कुसुम ही मोहीम आपल्या जिल्हाभर राबवली जाते. तर ही जी संसर्गजन्य रोग आहे ती जी साखळी आहे ती आपल्याला खंडित करण्यासाठी या विविध मोहिमा राज्य शासनामार्फत राबवल्या जात आहेत. तर कुष्ठरोग म्हणजे मायकोबॅक्टेरियम लेप्रे या जीवाणूमुळे होणारा संसर्गजन्य आजार आहे.
सर, या आजाराची लक्षणं प्रामुख्यानं काय काय दिसून येतात?
तर या आजाराचा जर आपण विचार केला तर या आजारामध्ये मायकोबॅक्टेरियम लेप्रे हा श्वसनामार्फत, म्हणजे ज्याला आपण ड्रॉपलेट इन्फेक्शन म्हणतो, जे की आपल्या खोकल्यामधून, शिंकेमधून जे ड्रॉपलेट्स बाहेर पडतात, ते ड्रॉपलेट जर एखाद्या निरोगी आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेल्या व्यक्तीच्या शरीरात जर गेले, ते त्याच्या लंग्समध्ये जातात, लंग्समधून ते ब्लडमध्ये जातात आणि ब्लडमधून ते स्किनमध्ये पोचतात. तर ते स्किनमध्ये ज्यावेळी पोचतात त्यावेळी तेथील जे नर्व एंडिंग्ज आहेत, म्हणजे आपण त्याला मराठीमध्ये नसा असं म्हणतो, त्या नसा डिस्ट्रॉय करतात आणि त्या नसा डॅमेज झाल्या तर सर्वात प्रथम त्या नसा डिस्ट्रॉय झालेल्या किंवा डॅमेज झालेल्या जागेवरती एक चट्टा येतो. तो चट्टा असा असतो की पांढरट फिकट रंगाचा किंवा लालसर रंगाचा चट्टा येतो. त्यानंतर ज्या नसा डॅमेज झालेल्या असतात त्या नसा डॅमेज झाल्यामुळे तो जो चट्टा असतो त्या चट्ट्यावरती बधिरता येते. मी परत एकदा सांगतो श्रोते मंडळी की कुष्ठरोगामध्ये लालसर पांढरट फिकट रंगाचा बधीर चट्टा असतो आणि हा चट्टा एखाद्या व्यक्तीच्या शरीरावरती असेल तर त्या व्यक्तीला कुष्ठरोग झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारचा बधीर चट्टा इतर कोणत्याही त्वचेच्या किंवा इतर कोणत्याही रोगामध्ये आपल्याला आढळून येत नाही. म्हणून कुष्ठरोग हा सर्वसामान्य माणसाला ओळखणे एकदम सोपे आहे. त्याच्यानंतर दुसरं लक्षण असं आहे की यामध्ये कानाच्या पाकळ्या जाड होतात, त्यानंतर चालताना पायातून चप्पल गळून पडते. त्याच्यानंतर हातापायाची बोटं वाकडी होतात. त्याचबरोबर पुढे जाऊन या रोगामध्ये हातापायाची बोटं गळून पडतात. त्यानंतर मी मगाशी सांगताना म्हटलं की बधिरता येत असते, तर बधिरता आल्यामुळे हातापायांना जखमा होतात, ज्या जखमा भरून येत नाहीयेत. त्या भरण्यासाठी किंवा या जखमा दुखत नसल्या कारणामुळे आपण त्या जखमांकडे दुर्लक्ष करतो, त्यामुळे त्या लवकर भरून येत नाहीयेत. तर अशा काही जखमा आहेत का? त्याच्यानंतर चालताना पायातून चप्पल गळून पडते, नाक बसलेलं आहे. त्यानंतर एखाद्या रुग्णामध्ये डोळा बंद होत नाही, त्याला आपण इंग्लिशमध्ये लॅग ऑफ्थॅल्मस म्हणतो. जर ते डोळा म्हणजे की डोळ्याची नस जर किंवा डोळ्याची नर्व, फेशियल नर्व आहे ती डॅमेज झालेली असेल तर त्या पेशंटला लॅग ऑफ्थॅल्मस किंवा डोळा बंद न होणे अशा प्रकारची विकृती येऊ शकते. तर अशामध्ये डोळा बंद न होणे ही जर विकृती आली असेल तर त्या पेशंटचा डोळा बंद होत नाही, जेणेकरून मग बाहेरची हवा त्या डोळ्यात जाणं किंवा धूळ जाणं, त्याच्याकरून ते त्याच्या जे कॉर्निया आहे ज्या गोष्टीमुळे आपल्याला दिसण्यास मदत होते ते डॅमेज होणं, कॉर्नियल अल्सर होणं यासारख्या गोष्टी होतात आणि त्याचा डोळा निकामी होऊ शकतो. यासारखे बरीचशी लक्षणं आहेत जेणेकरून आपल्याला जर या कुष्ठरोगाचं लवकर निदान करून लवकर उपचार जर सुरू केला तर ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळी लक्षणं आपल्याला प्रिव्हेंट करता येतील किंवा थांबवता येतील.
अच्छा सर, यानंतरचा प्रश्न असा येतो की ह्या कुष्ठरोगाबद्दल समाजात काही गैरसमज दिसून येतात का?
नक्कीच, हा तर अत्यंत महत्वाचा क्वेश्चन विचारला. हे कुष्ठरोगाबद्दल जे गैरसमज फक्त अनएज्युकेटेड किंवा इलिटरेट लोकांमध्येच आहेत असं नाही आहे, तर आपल्यासारख्या एज्युकेटेड लोकांमध्ये, ग्रॅज्युएट झालेल्या लोकांमध्ये, इव्हन दो मेडिकल झालेल्या लोकांमध्ये सुद्धा हा गैरसमज आहे. तर गैरसमज काय आहेत की लोकांच्या मनात असं आहे की कुष्ठरोग हा एकमेकापासून दुसऱ्याला होऊ शकतोय. मी मगाशी जसं म्हटलं की ड्रॉपलेट इन्फेक्शन आहे, पण ते कधी जर समोरच्या व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेली असेल तर. अशी रोगप्रतिकारक शक्ती कधी कमी होते? एखादा HIVचा पेशंट असेल, वयस्कर व्यक्ती असतील, प्रेग्नंट फिमेल्स असतील किंवा कॅन्सर झालेले व्यक्ती असतील किंवा एखादा रुग्ण हॉस्पिटलमध्ये 30-30 40-40 दिवस ऍडमिट असेल तर अशा वेळेला त्या व्यक्तीची रोगप्रतिकार शक्ती कमी झालेली असते आणि त्या व्यक्तीला 100 जास्तीत चान्सेस आहेत की कुष्ठरोग होऊ शकतोय. पण नॉर्मली रोगप्रतिकारक शक्ती चांगली असणाऱ्या आपल्यासारख्या व्यक्तींना कुष्ठरोग होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. त्यामुळे सगळ्यांनी हे डोक्यातून काढून टाकायला हवं की कुष्ठरोग हा एकमेकापासून होतो, त्यामुळे कुष्ठरोग्याला हात न लावणं, त्याच्यासोबत न बसणं, त्याला न भेटणं ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. त्यानंतर दुसरी समजूत ही आहे की असं म्हटलं जातं की कुष्ठरोग हा महारोग आहे किंवा पूर्वजन्माचं पाप आहे, पण तसं काही नाही आहे. हा कुष्ठरोग हा कुणालाही होऊ शकतो. तो हा मायकोबॅक्टेरियम लेप्रे या जीवाणूच्या संसर्गामुळे होणारा रोग आहे, तो कुठलाही महारोग नाहीये किंवा पूर्वजन्माचं पाप नाहीये. त्यानंतर तिसरा गैरसमज हा समाजामध्ये आहे की हा जेनेटिक आहे, म्हणजे आई वडिलांकडनं मुलाला होतो, मुलाकडनं त्याच्या मुलांना होतो. तर तसंही हा कुष्ठरोग इनहेरिटेड नाहीये किंवा जेनेटिक डिसीज नाही आहे. त्यामुळं हा डिसीज कुणालाही होऊ शकतो, कारण तो मायकोबॅक्टेरियम लेप्रे या जीवाणूमुळे होणारा डिसीज आहे. तर हे जे काही गैरसमज आहेत की बाबा एखाद्या व्यक्तीला स्पर्श न करणं, त्याच्यासोबत न बोलणं, त्याला अवॉइड करणं, ह्या समजुती फक्त अनएज्युकेटेड किंवा न शिकलेल्या लोकांमध्येच नसून या सगळ्या शिकलेल्या लोकांमध्ये सुद्धा आहेत. तर ह्या सगळ्या गैरसमजुती त्या नष्ट व्हाव्यात म्हणून आजच्या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे.
अच्छा, खूपच छान. सर, कुष्ठरोग हा नोटिफायबल डिझीज म्हणून सध्या घोषित केलाय, तर यानं काय फायदा होतो आणि नोटिफायबल डिझीज म्हणजे काय?
नोटिफायबल डिसीज याचा अर्थ असा की ज्या काही शासकीय आरोग्य संस्था आहेत, निमशासकीय आरोग्य संस्था आहेत किंवा खाजगी वैद्यकीय व्यावसायिक आहेत, तर या सगळ्या संस्थांमध्ये जे काही कुष्ठरोगाचे रोगी निदान होते ते औषध उपचाराखाली आणले जातात. तर शासनाने एप्रिल 25 पासून असा नियम आणला की या सगळ्या संस्थांमध्ये जेवढे काही कुष्ठरोगाचे रुग्णांचे निदान होईल त्या सगळ्याचं जे काही निदान झालेलं आहे त्या सगळ्यांची इतंभूत माहिती ही शासनाला या संस्थांनी पुरवणं अपेक्षित आहे. जेणेकरून जे काही खाजगी संस्थांमध्ये रुग्ण निदान होतात आहे त्यांनी जर हे निदान झालेले रुग्ण आपल्या शासनाला कळवले तर शासनाला जर समजले की बाबा एवढे सगळे रुग्ण निदान झालेले आहे आणि एकंदरीत एवढा आकडा आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, तर त्याच्या अनुषंगाने विविध योजनांचे आयोजन आपल्याला राज्य स्तरावर असेल किंवा जिल्हा स्तरावर असेल ते आपल्याला करता येऊ शकते. की काय होतंय एक्झॅक्टली समाजामध्ये या रोगाबद्दल जो काही गैरसमज आहे किंवा स्टिग्मा आहे, तो स्टिग्मा असल्यामुळे समाजातले बरेचसे उच्चभ्रू आहेत, मिडल क्लासमधले जे लोक आहेत ते शासनाकडून किंवा सरकारी रुग्णालयात जाऊन औषध उपचार घेण्यास नकार देतात आहे. त्यांचा जास्तीत जास्त कल हा खाजगी वैद्यकीय व्यवसायांकडे, त्यांच्याकडे जाऊन औषध उपचार घेण्याकडे आहे, कारण तिथे त्यांची प्रायव्हसी मेंटेन केली जाते. पण आता शासनाने तसं न करता शासकीय संस्थांमध्ये सुद्धा त्या व्यक्तीची जी प्रायव्हसी आहे की ते आपण मेंटेन करून त्यांना औषध उपचार देण्यास सुरुवात केलेली आहे. आणि ह्या सगळ्या संस्थांना बंधील केले की बाबा तुम्ही तुमच्याकडे असलेले जेवढे काही कुष्ठरोगीचे रुग्ण आहेत, औषध उपचाराखाली आहेत, त्याची पूर्ण माहिती शासनाला देणे अपेक्षित आहे, जेणेकरून शासन स्तरावर ज्या काही विविध योजना आहेत, मोहीम आहेत, त्या सगळ्या शासनाला राबवण्यास मदत होईल.
तर शासन बऱ्याचशा योजना राबवत आहे, तर त्यामधलीच एक योजना आहे कुसुम. ही कुसुम योजना म्हणजे काय आणि याची काय उद्दिष्ट आहेत?
नक्कीच, खूपच सुंदर क्वेश्चन विचारला की आता कुसुम ही मोहीम आपल्याकडे सुरू झालेली आहे. कुसुम याचा अर्थ की कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र. ही मोहीम आपल्याकडे 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारी या पंधरवड्यात आपण राबवणार आहोत. 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारीच का घेतला आपण, तर 30 जानेवारीला राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन दिवस आहे आणि त्याच दिवशी आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी आहे. तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं कुष्ठरोगांबद्दलचं जे काम आहे किंवा त्यांनी जे काम केलेलं आहे कुष्ठरोगामध्ये असणाऱ्या रुग्णांसाठी, तर त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन दिवस हा आपण सेलिब्रेट करतो. आणि तेव्हापासून 13 तारखेपर्यंत म्हणजे हा जो 15 दिवसाचा कालावधी आहे हा आपण कुष्ठरोग जनजागृती दिवस आणि ही कुसुम मोहीम आपण राबवत असतो. तर या मोहिमेमध्ये आपण जे समाजामधले स्थलांतरित झालेले लोक आहेत, म्हणजे जे पॉप्युलेशन मायग्रेट होत असते त्या पॉप्युलेशनमध्ये कोण येतात, तर ह्याच्यामध्ये आश्रमशाळा किंवा वसतिगृहातील विद्यार्थी हे कंटिन्युअसली मोबाईल होत असतात, म्हणजे काही दिवसासाठी घरी जातात, काही दिवसांना घरातनं परत येतात. त्याच्याचबरोबर वीट भट्टीचे जे कामगार आहेत, खाण कामगार आहेत, कारागृहातील व्यक्ती आहेत, विविध कारणामुळे स्थलांतरित झालेले जे व्यक्ती आहेत, या व्यतिरिक्त जे आपल्या रुटीन सर्वेमधनं तपासणी ज्यांची व्हायची राहिलेली आहेत अशी काही लोक आहेत. त्याचबरोबर जे बाहेरच्या राज्यातनं आपल्याकडे कन्स्ट्रक्शनसाठी कामाला आलेले असे काही लोक आहेत, त्याचबरोबर खनिजामध्ये काम करणारी बरीचशी लोक आहेत. तर या सगळ्या लोकांची आपली रुटीन सर्वेमधनं तपासणी राहिलेली असते. तर या सगळ्या लोकांची तपासणी व्हावी आणि यांच्यामध्ये जे काही कुष्ठरोगी आहेत त्यांचं लवकर निदान व्हावं आणि जेणेकरून त्यांना आपल्याला औषधोपचार सुरू करता येईल. हे सगळं करण्यामागे एकच उद्दिष्ट आहे की कुष्ठरोगाची जी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे संसर्गजन्य रोग आहे ती जी साखळी आपल्याला खंडित करता आली तर आपल्याला लवकरात लवकर कुष्ठरोगाचं उच्चाटन करता येईल. म्हणून आपण ही या स्थलांतरित झालेल्या लोकांसाठी ही मोहीम आपण या 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारी या दरम्यान आपण राबवत आहोत.
सर, आता आपण कामगार लोक किंवा स्थलांतरित लोकांसाठी तपासणी करता काय काय मोहिमा आहेत हे सांगितलं, तर इतर लोकांसाठी किंवा स्थानिक नागरिकांसाठी कोणती मोहीम आहे का?
नक्कीच, आपण जसं स्थलांतरित लोकांसाठी कुसुम ही मोहीम घेतली, तसेच आपली जी सांगली जिल्ह्याची पॉप्युलेशन आहे, सांगलीमध्ये राहणारे लोक आहेत, यांच्यासाठी आपण सुद्धा एक मोहीम घेतलेली आहे. ती आपण 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या 14 दिवसामध्ये घेतली होती. या मोहिमेमध्ये आपण जी आपली सांगलीची जी पॉप्युलेशन आहे, इथली स्थायिक लोक आहेत, या लोकांची आपण तपासणी केली होती. यामध्ये आपण ग्रामीण भागातली 100% पॉप्युलेशन स्क्रीन केली होती आणि शहरी भागामध्ये आपण 30% पॉप्युलेशन स्क्रीन केली होती. याच्यामध्ये जे ऑलरेडी हाय रिस्क एरिया आहेत, म्हणजे जे स्लम एरिया आहेत किंवा जिथं कुष्ठरोगाचा प्रसार जास्त आहे किंवा ऑलरेडी याच्या अगोदर कुष्ठरोगी सापडलेले आहेत, अशा एरियामध्ये आपण सर्वे केला होता. आणि या सर्वेमधनं म्हणजे LCDC आपण लेप्रसी केस डिटेक्शन कॅम्पेन ही कॅम्पेन आपण त्यावेळेला 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या कालावधी राबवली होती. या कालावधीमध्ये एवढं सुंदर काम झालं की त्यामध्ये आपल्याला जवळजवळ 60 रुग्ण, कुष्ठरोगी रुग्ण निदान झालं आणि त्यांना आपण औषधोपचाराखाली आणलं गेलं.
सर, आपण मगाशी गैरसमजांबद्दल बोललो, त्यामधलाच आणखी एक समज की एकदा कुष्ठरोग झाला की तो बरा व्हायचे चान्सेस कमी असतात, असा एक गैरसमज दिसून येतो. तर खरंच कुष्ठरोग बरा होतो की नाही होत?
100%, मी तर म्हणजे 100% हा कुष्ठरोग हा जर व्यवस्थित पूर्णपणे 6 महिन्याचा असो किंवा 12 महिन्याचा औषधोपचार असो, तो जर पूर्णपणे व्यवस्थित घेतला तर 100% हा आजार पूर्णपणे बरा होतो. त्यामुळे सगळ्यांना माझं हे सांगणं आहे की आपल्या शेजारी किंवा आपल्या घरामध्ये कोणीही कुष्ठरोगी असेल तर, म्हणजे कुष्ठरोगी म्हणजे जर एखाद्या व्यक्तीच्या शरीरावरती चट्टा असेल तर त्यांनी जवळच्या सरकारी रुग्णालयामध्ये जाऊन त्याचं योग्य ते निदान करा आणि जेणेकरून योग्य ते औषधोपचार घ्या आणि कुष्ठरोगापासून पूर्णपणे मुक्तता मिळवा. जवळचे सरकारी रुग्णालय आहेत त्या सरकारी रुग्णालयामध्ये ह्या रोगावरती पूर्णपणे औषधोपचार, त्याचबरोबर इतर सोयी सुविधा सुद्धा या आजाराला अनुसरून ज्या काही आहेत त्या पूर्णपणे त्यांना मोफत मिळतात आहे. तर त्या सगळ्यांचा सोयी सुविधांचा या कुष्ठरोग्यांनी लाभ घ्यायला हरकत नाही आहे.
सर, कुष्ठरोग मुक्तता या आपण मोहिमांबद्दल माहिती सांगितली, यासोबतच आणखी कोणत्या मोहिमा सुरू आहेत का, याबद्दल काय माहिती सांगाल?
हो, कुसुम जशी आपली 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारी सुरू आहे, त्याचबरोबर या कालावधी दरम्यान स्पर्श जनजागृती कार्यक्रम ही एक मोहीम राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत चालू आहे. ही जी स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान, या अभियानामध्येच आपण म्हटलेलं की जनजागृती, समाजामध्ये कुष्ठरोगाबद्दल असलेले गैरसमज दूर करणं किंवा समाजामध्ये कुष्ठरोगाबद्दल जी काही माहिती आहे त्याची लक्षणं काय आहेत, निदान काय आहे आणि त्याचा उपचार काय आहे, हे सगळ्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी ही मोहीम आपण राबवलेली आहे. या पंधरवड्यामध्ये विविध उपक्रम जसं की आकाशवाणीला मुलाखत देणं, पेपरमध्ये न्यूज देणं, त्याचबरोबर मायकिंग करणं, त्याचबरोबर रॅली काढणं, त्याचबरोबर जे 26 जानेवारीला आपल्या ग्रामसभा झाल्या त्या ग्रामसभेमध्ये कुष्ठरोगाच्या अनुषंगाने आपण माननीय जिल्हा अधिकारी यांच्या मार्फत यांचे एक आव्हान होतं, त्या आव्हानाचं वाचन केलं. त्याचबरोबर कुष्ठरोगाकरिता एक प्रतिज्ञा होती, त्याही प्रतिज्ञेचं आपण प्रत्येक ग्रामसभेमध्ये आपण वाचन केलेलं आहे, जेणेकरून समाजामधल्या ग्राउंड लेवलवरच्या प्रत्येक माणसापर्यंत कुष्ठरोगाबद्दल माहिती पोहोचवण्याचं काम या विविध माध्यमातून आपण करत आलेलो आहे.
सर, आज तुम्ही आकाशवाणी सांगलीच्या स्टुडिओत आलात, राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम याविषयी इतकी छान माहिती दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद. धन्यवाद श्रोते हो.
श्रोते हो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आत्ताच आपण डॉक्टर शिवाजी आलदर यांची ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. याबरोबरच आजचा कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे. या कार्यक्रमाचे सादरकर्ते मुक्सित मुजावर यांच्यासह मला ऐश्वर्या पटवर्धनला निरोप द्या. नमस्कार.